सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय डायरेक्टर ज्ञानज्योत अकॅडमी श्री गणेश सर, काहीच वेळापूर्वी आपल्यामध्ये होते, क्लासनिमित्त गेले ते, director Shri Thakur sir, Anagha madam, Vrinda madam आणि सगळे माझे लाडके विद्यार्थी. गुरुपौर्णिमेबद्दल माझ्या दोन्ही सिनियर्सने जे तुम्हाला सांगितलेलं आहे त्याहून वेगळे फारसे शब्द माझ्याकडे नाही आहेत. पण मला असं वाटतं की गुरु ही डेफिनेशन जसा काळ बदलत जाईल तशी बदलली गेली पाहिजे, पण जे गुरु शिष्याचं नातं आहे ते सुद्धा तितकंच प्रगल्भ झालेलं असलं पाहिजे. म्हणजे अगोदरच्या काळामध्ये एका विद्यार्थिनीने खूप चांगलं उदाहरण दिलं की रामायण महाभारताच्या काळामध्ये विद्यार्थी जो असायचा, भले तो राजपुत्र असेल, तो ऐश्वर सगळं सोडून आश्रमामध्ये जायचा, गुरुची सेवा करायचा. त्यांचं जेवण असेल किंवा त्यांचे कपडे धुण्यापासून सगळं हे जे काम होतं गुरुचं ते शिष्य करायचे. ओके. आणि या विद्याश्रमातून बाहेर पडल्यानंतर सर जसं म्हणाले तसं की फक्त परीक्षार्थी न घडता तो ज्ञानार्थी घडायचा, तो एक यशस्वी म्हणजे विद्यार्थी होऊन बाहेर पडायचा. आज थोडीशी डेफिनेशन ती बदललेली आहे, पण आजही माझं मत आहे की शिक्षकांपेक्षा गुरु भेटला पाहिजे. म्हणजे मराठीमध्ये वेगळ्या अर्थाने बोललं जातं, तुला आजकाल कोणतरी वेगळा गुरु भेटलेला दिसतोय, पण चांगल्या अर्थाने आपल्याला गुरु भेटणं गरजेचं आहे. कारण शिक्षक हा तो जो आपल्याला साक्षरता देतो, तुम्हाला निरक्षरातून साक्षर बनवणारा तो शिक्षक. पण साक्षराच्या उलट गेलं तर होतं राक्षस. त्यामुळे साक्षरतेसोबत संस्कार देणारा जो असतो तो असतो गुरु. आणि त्यामुळेच माझ्याकडे जे विद्यार्थी काउन्सिलिंगसाठी येतात त्यांनाही मी एक गोष्ट सांगतो की माझ्या 16-17 वर्षाच्या या कोर डोमेनच्या अनुभवात हजारो विद्यार्थ्यांना मी भेटलो असेल, कित्येक शेकडो विद्यार्थी घडवले असतील, पण सगळ्यात चांगली गोष्ट ज्ञानज्योतमध्ये जी मी अनुभवलेली आहे ती ह्या चार गोष्टींवर सातत्याने केलं जाणारं काम. आणि तेच अपेक्षा आहे की आमच्या माध्यमातून जीत सायन्स अकॅडमीमध्ये सुद्धा आम्ही चालू ठेवू. शिक्षण, शिस्त, आरोग्य आणि संस्कार याच्यातला एक जरी पिलर तुमच्याकडे कमी असेल किंवा एक जरी स्तंभ कुठेतरी तुम्ही कमी पडला तरी तुम्ही आयुष्यामध्ये यशस्वी व्हाल याची खात्री तुम्हाला देता येत नाही. कित्येक लोकांकडे खूप शिक्षण आहे पण बिलकुल शिस्त नाही. कित्येक लोक शिस्तप्रिय आहेत, शिक्षणही आहे पण त्यांना आरोग्याची साथ नाही. आणि कित्येक लोकांकडे सगळ्या गोष्टी आहेत. कित्येक आंत्रप्रनर्स अब्जावधी रुपये मिळवलेले आहेत, वेल क्वालिफाईड आहेत, स्वतःसाठी डिसिप्लिन्ड आहेत, हेल्दी आहेत, परंतु ते आज USमध्ये वेल सेटल्ड आहेत आणि त्यांचे पालक इथं त्यांच्या एका फोन कॉलची वाट पाहतात.
म्हणजे कुठेतरी आपण सेल्फ सेंट्रिक होत चाललोय. त्यामुळे आज मला असं वाटतं की गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देऊन तुम्ही कृतज्ञता व्यक्त करण्यापेक्षा आम्हाला आमचं कर्तव्याची जाण करून देणारा दिवस आहे. कारण आजच्या काळात मी कोणीतरी मोठ्या दाढी मिशी वाढवलेला गुरु होऊन इथं बसणार, तुम्हाला काहीतरी ज्ञान देणार आणि तुम्ही फक्त माझ्या पाया पडणार आणि तुम्हाला ते ज्ञान प्राप्त होणार असं नाही. तर माझ्या आयुष्याच्या प्रवासातून, अनुभवातून मला ते तुम्हाला देता आलं पाहिजे. स्पेसिफिकली सायन्सला जे विद्यार्थी येतात, मी बऱ्याचदा पालकांना सांगतो की स्कूल एज्युकेशनमधली जी ट्युशन असते आणि 11वी 12वीची जी कोचिंग असते त्याच्यामध्ये काय फरक असतो एक्झॅक्टली? तर ज्या वयामध्ये तुम्ही लोक आहात त्याला लेट टीन एज असं म्हटलं जातं. ज्या वयामध्ये ना धड तुम्ही बाल्यावस्थेत आहात ना प्रौढावस्थेत आहात, म्हणजे युवा अवस्थेत आहात, याला प्रौढ अवस्था आपण म्हणू शकतो किंवा निम्न प्रौढ अवस्था म्हणू शकतो. म्हणून लहानपणी जे आपण शिकतो त्या पाठ्यपुस्तकाला बालभारती असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर जर तुम्ही 12वी नंतर मराठी जर घेतलात तर त्याला युवक भारती असं म्हटलं जातं आणि आता तुम्ही जे शिकताय त्याला कुमार भारती असं म्हटलं जातं. तुम्ही कधी जर बारीक विचार केला असेल, सगळी पाठ्यपुस्तकं बालभारतीतनंच येतात, पण त्याला वेगळं नाव दिलं जातं, कारण तुमची मानसिक अवस्था आणि शारीरिक अवस्था या ट्रान्झिशन मधनं जाते की जिथं आज तुम्हाला वाटतंय की मला बऱ्याच गोष्टी समजतायत, 2 वर्षानंतर तुमच्याच लक्षात येईल की मला बऱ्याच गोष्टी माहिती नव्हत्या. And that will go on because we will keep on learning throughout the life. त्यामुळे आज गुरुने काय केलं पाहिजे? एक आदर्श शिक्षक तर गुरु असलाच पाहिजे, त्याच्याकडे त्याच्या सब्जेक्टचं नॉलेज तर असलंच पाहिजे. अदरवाईज मी कितीही रुबाबात आलो आणि कितीही रुबाबात वावरलो, माझ्याकडे शेकडो डिग्र्या जरी असल्या तरी definitely at the end of the day जर मी माझा सब्जेक्ट डिलिव्हर करू शकत नसेल तर डेफिनेटली मला रिस्पेक्ट मागावा लागेल, तो आपणच मिळणार नाही. त्यामुळे तो एक आदर्श शिक्षक असलाच पाहिजे. पण ज्या एजमधनं तुम्ही जाताय त्या एजमध्ये कधी कधी त्याला तुमचे वडीलही व्हावं लागतं, कधी कधी तुमची आई व्हावं लागतं, कधी कधी तुमचा मित्र व्हावं लागतं, कधी कधी मोठा भाऊ म्हणून तुमचा कान धरावा लागतो. तर ह्या सगळ्या रोलमधनं आम्ही जातोय आणि परमेश्वर आम्हाला हे करण्यासाठी बळ देवो, जेणेकरून आम्हाला जे काही आमच्या अनुभवातून आणि शिक्षणातून मिळालंय ते आम्हाला पूर्णपणे तुमच्यापर्यंत देता येवो आणि तसंच तुम्ही ते पुढच्या पिढीपर्यंत द्या, अशी मी आशा व्यक्त करतो. आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल पुन्हा एकदा व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्वांचे आणि तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
ते बोलणारी व्यक्ती जर इतकी छान असेल तर तो किती इंटरेस्टिंग होत असेल हे आपण समजू शकतो.
येस.
हो. त्यामुळे आजचा हा दिवस आपण इतक्या आनंदाने सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्ही या सगळ्यातून काहीतरी चांगलं घ्याल आणि आम्हाला पण एक अभिमान वाटेल, कारण एखादा इंजिनियर चुकला तर फक्त एखादी मशीन बंद पडू शकते, एखादा डॉक्टर जर चुकला तर एखादी केस बिघडू शकते, पण एखादा शिक्षक जर चुकला तर ती चूक नेहमी करता त्याच्या डोळ्यापुढे असते, कारण तो विद्यार्थी तो घडवणारी व्यक्ती आणि त्यांनी जर तो चुकीचा घडवला तर ती चूक त्याला नेहमी करता त्रासदायक ठरू शकते. त्यामुळे शिक्षक चुकून किंवा एखादा गुरु चुकून चालत नाही.
पिढी बर्बाद होऊ शकते.
खरं आहे, अगदी सर्व सरांनी छान सांगितलं की एखादी पिढी जी आहे ती पिढी सुद्धा काय होऊ शकते, त्या पिढीवरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळे पूर्वीच्या काळामध्ये जसं फक्त आजी आजोबा सगळी फॅमिली असायची की आई वडिलांना वेळ नसेल तरीही संस्कार करण्याचं काम हे आजी आजोबा काका काकू सगळे असायचे. आता इतके आयसोलेटेड आहोत आपण सगळे की ती थोडी जबाबदारी आम्हा शिक्षकांवरती पण आलेली आहे. त्यामुळेच आपण म्हणू ज्ञानज्योतनी जे त्यात संस्कार हा जो म्हटलेला आहे ते संस्काराचं कारणच ते आहे की थोडी जबाबदारी, कारण गुगलवर तर तुम्हाला सगळं नॉलेज मिळतं आहे. गुगलच्या पलीकडे जाऊन गुगल काही तुम्हाला संस्कार देऊ शकणार नाही आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन आम्हाला शिक्षकांना काम करायचं आहे. त्यामुळे आम्ही आमचा प्रयत्न करत राहणार आहोत आणि तुम्हीही आम्हाला त्या प्रयत्नांना यश तुमच्याकडून येणार आहे. प्रयत्न आमचे असतील पण यश तुम्ही देणार आहात. आणि आपण सगळेजण ठाकूर सर आत्ता जरी एकदा गेले असले लेक्चर करता तरी मी त्यांनाही धन्यवाद देते, श्री परब सरांना धन्यवाद देते, इतके छान मार्गदर्शन केलं. आणि गणेश सर आपल्याला वेळोवेळी भेटतच असतात, गणेश सरांचेही मी आभार मानते, वृंदा मॅडमचे आभार मानते आणि तुम्हाला सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम संपला. पण तरीही त्याआधी तुम्हाला एक छोटंसं मॅडमकडून गिफ्ट आपण म्हणून, म्हणजे क्लासकडून जे गिफ्ट आहे ते एक छान चॉकलेट्स तुम्हाला मिळतील, तेवढे घ्या आणि मग आपण पुन्हा आपले लेक्चर्स अटेंड करू.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, अनघा मॅडमनी ऐन वेळी सांगून इतका छान कार्यक्रमाचं नियोजन केलं, त्याबद्दल त्यांच्यासाठी मॅडमला सुद्धा आपल्या सगळ्यांच्या वतीने धन्यवाद.
मुलं बोलली हे फार कौतुक वाटलं की 2 मिनिटात सगळे तयार झालेत.